श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आजपासून दत्त जयंती सप्ताह जास्तीत जास्त स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची सेवा करायची आहे. पण आजपासून गुरुचरित्राला पण सुरुवात झालेली आहे आणि काही लोकांनी गुरुचरित्राला नक्कीच सुरुवात केली असेल, पण काही लोक राहिले असतील, कारण प्रत्येकालाच गुरुचरित्र मत नाही. मनात कितीही इच्छा असली तरी देखील कामाच्या व्यापामुळे किंवा अन्य काही अडचणींमुळे गुरुचरित्र वाचणं होत नाही. तर गुरुचरित्रा इतकंच फळ देणारं एक जो श्लोक आहे तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तोच श्लोक आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ जेव्हा पण तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला तो बोलायचा आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र वाचल्याचं फळ भेटणार आहे. संपूर्ण सात दिवस तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेला हा श्लोक वाचायचा आहे. जर तुम्ही सकाळी हा श्लोक वाचत आहात तर तुम्हाला सातही दिवस सकाळीच हा श्लोक वाचायचा आहे आणि संध्याकाळी वाचणार असाल तर संध्याकाळीच वाचायचा आहे. श्लोक वाचण्यासाठी अगदी एक मिनिटसुद्धा पुरेसा आहे आणि हा श्लोक वाचल्याने तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ भेटणार आहे, कारण या श्लोकालाच एक श्लोकी गुरुचरित्र पारायण असं सुद्धा म्हणतात आणि खूप साधा सोपा हा श्लोक आहे. गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे आपल्यावरील मोठ्यात मोठं संकट हे टळत असतं, आपल्याला गुरुचं पाठबळ लाभत असतं, त्याचबरोबर आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होत असतात. प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण नक्कीच करावं. त्याचबरोबर स्वामी सेवा करणं हे प्रत्येकाच्या नशिबात नाही असं म्हणतात, पण आपण एक जर स्वामींच्या दिशेने पाऊल टाकलं ना तर ते शंभर पावलं आपल्या दिशेने टाकत असतात. म्हणूनच आपल्याला प्रत्येकाला जमलं तर गुरुचरित्राचं पारायण करावं आणि नाहीच जमलं तरी देखील काही हरकत नाही. अगदी मी तुम्हाला साधा सोपा श्लोक सांगणार आहे, तोच तुम्हाला दिवसातून एक वेळा बोलायचा आहे. त्याला काहीही नियम अटी नाही, फक्त मनामध्ये भाव ठेवून स्वामींना सांगायचं आहे, दत्त महाराजांना सांगायचं आहे की माझ्याकडून गुरुचरित्राचं पारायण हे माझ्याकडून होत नाही, म्हणूनच मी तुमच्या या श्लोकाचं रोज एकदा तरी पठण करणार आहे, असं म्हणून तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळ हा श्लोक म्हणायचा आहे. तो श्लोक कोणता हेच आपण आता व्हिडिओत बघूया.
दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवरतर्चिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. असा हा अत्यंत साधा आणि सोपा श्लोक आहे.
श्लोक अगदी आपल्याला छोटासा वाटत असेल, परंतु या मावलेला आहे. म्हणून प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण करणं जमत नसेल तरी देखील हा श्लोक एकदा तरी वाचायचाच आहे. दिवसातून सात दिवस तुम्हाला हा श्लोक वाचायचाच आहे. याला नियम अटी काहीच नाही, प्रत्येक जण घरातला वाचू शकतो असा हा श्लोक आहे. याला चुकून सुद्धा छोटा श्लोक म्हणायची किंवा अरे एवढीच ही सेवा आहे आणि मग ही केलीच पाहिजे का अशी म्हणायची चूक करू नका. कारण ही बघा देवानी प्रत्येक गोष्टीचं नियोजन आधीच करून ठेवलेलं असतं की देवाला माहीत असतं काही लोकांना वेळ भेटू शकतो पण काहींना इच्छा असून देखील वेळ भेटत नाही, तर त्यांच्यासाठी बघा ही तरतूद केलेली असते. तुम्हाला शक्य असेल तर गुरुचरित्राचंच पारायण करा आणि नसेल शक्य तर निदान हा श्लोक तुम्ही तुमचं इच्छित फळ प्राप्त करू शकता. हा श्लोक वाचल्यामुळे तुम्हाला गुरुचं पाठबळ भेटणार आहे, तुमच्या सर्व अडीअडचणी दूर होणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडून स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची अत्यंत उच्च कोटीची सेवासुद्धा घडून येणार आहे. आणि त्याचबरोबर हा श्लोक पाठ करताना देखील आपल्याला जेव्हा आपण हा सकाळी श्लोक पाठ करणार आहे मनामध्ये आपण गुरुचरित्र पारायणच करत आहोत असाच भाव ठेवायचा आहे. याला नियम अटी तर काही नाही, पण घरामध्ये सुंदर सात्विक आनंदाचं वातावरण राहील याची आपल्याला नक्कीच काळजी घ्यायची आहे. प्रत्येकाने आपली होता होईल या दिवसांमध्ये सेवा करायची आहे आपल्या दत्त महाराजांची आणि स्वामी महाराजांची. त्याचबरोबर ज्यांच्या मनामध्ये इच्छा असेल चरित्राचं पारायण जमत नसेल तर त्यांनी या सात दिवस त्यांनी स्वामी चरित्र सारामृताचा रोज वीस अध्याय वाचावेत आणि जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर दत्त महाराजांची सुद्धा आपल्याला सेवा सेवा करायची आहे. तुमच्या जवळ जर दत्त महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल तर तिथं जाऊन सुद्धा तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. अगदी साध्या सोप्या गोष्टीने देखील आपण देवाच्या जवळ जाऊ शकतो. आपल्याला लगेचच मोठ्या गोष्टी होणार नाहीत, पण जर सो छोट्या गोष्टीने सुरुवात केली तर एक दिवस आपल्याकडून सुद्धा स्वामी महाराज, दत्त महाराज गुरुचरित्राचं पारायण नक्कीच करून घेतील. आत्ता तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इतकंच सांगेल की जर तुम्हाला मनापासून इच्छा असेल तर तुम्ही ह्या श्लोकाचं पाठ करून तुम्ही गुरुचरित्र पारायणाचं फळ भेट. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.